माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार झिशान सिद्दीकींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणी वांद्रे पोलीस झिशान सिद्दीकींच्या घरी जाऊन त्यांनी चौकशी केली. झिशान सिद्दीकी यांना धमकी देण्यात आली होती. आज पुन्हा एकदा झिशान सिद्दीकी यांना ईमेलवरून धमकी पाठवण्यात आली आहे. झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांची 12 ऑक्टोबर 2024 रोजी त्यांच्या कार्यालयाबाहेर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आता पुन्हा झिशान सिद्दीकी यांना धमकी आल्यानं सिद्दीकी यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. बाबा सिद्दीकी यांच्या ईमेल आयडीवरही धमकीचा मेल पाठवण्यात आला. आता पुन्हा झिशान सिद्दीकी यांना धमकी आल्यानं सिद्दीकी यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Akshy कुडकेलवार यांच्याकडून. Akshy.
बाबा सिद्दीकी यांचे सुपुत्र माजी आमदार झिशान सिद्दीकी यांना देखील ईमेलद्वारे एक धमकी आल्याचं समोर आलेलं आहे. ईमेलमध्ये तुमचा देखील बाबा सिद्दीकी करू, बाबा सिद्दीकी यांना ज्याप्रमाणे मारलं त्याप्रमाणे तुम्हाला देखील मारू, अशा प्रकारची धमकी झिशान सिद्दीकी यांना देण्यात आलेली आहे. आणि यानंतर झिशान सिद्दीकी यांच्या माध्यमातून वांद्रे पोलीस स्थानकामध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. या तक्रारीचा तपास आता वांद्रे पोलिसांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे आणि याचं गांभीर्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण काही दिवसांपूर्वी बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांची झिशान यांच्याच कार्यालयाबाहेर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि यानंतर बिश्नोई गँगने या संपूर्ण हत्येची जबाबदारी देखील स्वीकारली होती. एकीकडे या हत्येचा तपास सुरू असतानाच अशा पद्धतीची धमकी झिशान सिद्दीकीला आल्यानंतर पुन्हा एकदा झिशान सिद्दीकी यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि यामुळं आता नेमकं पोलीस तपासामध्ये काय निष्पन्न होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र झिशान सिद्दीकी यांची सुरक्षा या आधी देखील पोलिसांनी वाढवली होती आणि आता देखील झिशान सिद्दीकी यांच्या सुरक्षेवर विशेष लक्ष मुंबई पोलिसांचं असणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची बाब ही की नेमकं आता बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर झिशान यांना धमकी कुणी दिली आणि ही धमकी देऊन नेमकं काय साध्य करायचं आहे.